राम राम भावांनो बहिणींनो,
राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि ही तुमची गावठी नानी.
गावठी नानी ते मा नाव सांगतेच नाही अहो, मलाच सांगावं लागत.
कसं काय सांगन तर भावांनो बहिणींनो, मी ही आली होती जनावर चारायला घेऊन आणि मग मी तिला पाहत पाहत इथपर्यंत आलो आहे. तर तुम्ही विचार करा, आम्हाला गाय दिली एक आणि अख्ख्या गाया चारायला लावल्या. ह्या बा दिसल्या का? अख्ख्या गाया चारायला सोडायला लावल्या. गाया चार काय म्हणे दादा तुला
मग आता अहो मग भावा बहिणीनं दा म्हणे तुम्हाला एक गाय दिली आणि घासा दिली नाही, मग काहीच नाही. पण मग ते काय म्हणे तुला एक गाय लागते ना, म्हणलं हा. मग म्हणे मग अख्ख्या गाया चारावं लागते म्हणे, तेव्हा तुला देईन म्हणे गाय. मग मग आता कसं आहे, आता नाविलाज आहे ना, कोणता कोयना.
आडला अरे.
हां. आणि मग म्हणलं चारी ते बाई, मग काय आता द्या म्हणलं सोडून. दिल्या मग सोडून त्यांनी अख्ख्याच्या अख्ख्या एका गाईच्या बदल्यात अख्ख्या गाया इरभर चारायच्या आहे. मग काय करता सांगा आता तुम्हाला कथा आमची. हां
तर अशी इतकी तारामळ आली, त्याच्यामुळे का मी हिला काय म्हणलं तेवढ्यात मग इकडं आलो, बसलो आम्ही दोघं नवरा बायको विचार करीत.
हां.
तर विचार का
तरी मी त्यांना म्हणलं अहो तुमचं पाय दुखतो, तुम्ही आले कायला, इथं खालवर जागा आहे लई, तरी ते आलेच.
असे जनावरांच्या पायांमुळे हे खड्डे खड्डे पडलेले आहे ना इथं असे, त्याच्यामुळं मग ती म्हणे काय आला आले, मग आमच्याकडे औंढ म्हणते त्याला, तुमच्याकडे काय म्हणते ते सांगा.
हां, खड्डे खड्डे झालेले लई. ते खड्डे खड्डे म्हणजे त्याला औंढ म्हणते बरं का, औंढ. हां हां.
तर मग घेतली आणि मग मी आलो इथपर्यंत. तर ती बोलता बोलता असाच नवरा बायकोचा विषय चालला का बुवा आपल्याला भविष्यात कधी तारामळ आली नाही, एवढी तारामळ आली.
हम्म, हम्म,
मग मी तिला म्हणलं आपण एक काम करू, आपण एका तुझ्या बहिणीला पैसे मागू.
हम्म. आले का तुम्ही माझ्या बहिणीकडं आता?
अरे मग कोणाकडे तरी हात जोडल्याशिवाय आपल्याला कोणी मदत करणार आहे का? म्हणून आहे का आम्ही आज आहे का म्हणजे मी ठरवलं बरं का अजून असं, तिचं नाही हा नाही हात चालू आहे, म्हणजे ती नाही आली तरी मी जाणार आहे आणि आली तरी तिला सोबत घेऊन जाणार आहे, नाही आली तर मी एकटा जाणार आहे. पण मग आज आम्ही एका संगमनेरला झोळं म्हणून जे गाव आहे का त्या गावात जाणार आहे. तिची बहीण तिथं संगमनेरला आहे झोळ्याला. मग आम्ही आज त्यांच्याकडं पैसे मागायला जाणार आहे.
अहो झालं.
तेवढेच 5-7 हजार रुपये का भेटाना काही भेटू, पण मग तेवढीच फुलं फुलाची पाकळी मदत होईन या विचारानं माझं विचार चालू आहे का बुवा आपण जाऊ पैसे आणायला.
अहो पण आता ते तिच्याकडे मागायचे राहिले का आता पैसे, तिला चव घालायची राहिली का तुमच्या?
अरे चव घालायचा विषयच येत नाही बाई,
मग काय येतो विषय. अहो बरोबर आहे ना. मग आता निदान ते मोठ्यापणा धरीते, ते सुद्धा आपल्या मोठ्यापणा धरणार नाही.
मोठेपणा धरायचा काय संबंध येतो त्याच्यात?
मग असं नाही राहत.
अरे आडी अडचणीला जर आपल्याला मदत करीत नसले तर ते पाहुणे काय कामाचे, मला सांग बरं तू.
बरं जाऊ दे, माझ्या बहिणीकडे जायचं, मग तुमच्या मावशीकडे जा ना पैसे मागायला.
माया मावशीकडं म्हणजे अशी बराबरी करायची का तुला?
मग काय हो, मला टेन्शन येतं जरा जरा मला असं कायच.
तुला टेन्शन मला माहिती आहे कायच येतं, तुला माहिती आहे तो गणगोत पैसे देणार नाही म्हणून आहे का तुला येतं टेन्शन. खरं मला कळतं सगळं, पण आहे का आता आबास बोल बोल, नाही तू बोल.
मग आता भावा बहिणी बोला. आओ आओ भावा बहिणीनं सांगा म्हणून तुम्ही आता बा चौकूनच परिस्थिती हे झालेली आहे.
म्हणूनच मग कुठंतरी हातपाय जोडल्याशिवाय आपल्याला काही भेटणार आहे का?
हा, आणि परत भावाचे पैसे अगोदरचे आहे तेच अजून किती दिवसाचे आहे, तेच दिले नाही. आता इतके दिवस म्हणत होते भावाकडून आणायचे, भावाकडून आणायचे.
भावाकडं बी जायचंय. ही जर नाही म्हणली नाही तुझी बहीण तर भावाकडं बी जाणार आहे मी. मी आहे का काय करणार माहिती आहे का, ह्या अडचणीच्या काळात आहे का सगळे पाहुणे रावळे धुवून घेणार आहे. कोण माझ्या कामा येतं मला तेवढंच पाहिजे.
मी काय म्हणून राहिले तुम्हाला अगोदर, मग आहे का तुम्हाला माझ्या बहिणीकडं जायचंय का पैसे मागायला, जायचंय का मेवण्याकडं पैसे मागायला?
हा
घ्या तिथं किंमत कमी करून घ्या तुमच्यावर.
अरे मै तशी बी किंमत कुठं ठेवली कोणा?
हो, असं कसं काय म्हणता?
पाहुण्या रावळ्यात बी मै किंमत नाही राहिली. हा गावात समाजात मै किंमत नाही राहिली. हा घरात मै किंमत नाही राहिली. बायको पुढं सुद्धा मै किंमत नाही राहिली.
पाहिलं ना आता, हाय नाही भावा बहिणीनं.
आणि मग तूच म्हणली असती, एखादी म्हणली असती ना का बाबा आपण जाऊ बा त्यांच्याकडं, आणू त्यांच्याकडून पैसे, मी मागते दाजीला पैसे तोया, मी मागते माझ्या बहिणीला पैसे, म्हणली का तू?
अहो सगळं खरं आहे, पण भावा बहिणीनं सांगा जाऊन द्या. आता भावाचेच पैसे लय दिसाचे घेतलेले आहे, तेच दिले नाही तर मग बहिणीची इथं मोठेपणा ठेवायचं नाही का? तिथं चव घालून घ्यायची का? मला सांगा तुम्ही एवढंच.
चव घालायचा विषयच येत नाही.
मग पैसे मागितले ना किंमत कमी होती माणसाची, माहिती का?
हा.
मला काय वाटत काय
अरे तिकडं कमी होती. आई ऐक ऐक, इकडं खायला काही नाही, माती खायची वेळ आली, शेण खायची वेळ आली, आणि त्याच्यापेक्षा मग 2 रुपये मदत मागितल्या ना त्याला काय कमीपणा समजतो का तू? हां अरे काही काही समाज असे आहेत का त्यांचा जर कोणी पाहुणा रावळा भाऊबंद किंवा समाजातला माणूस जर असला ना तर ते लोक त्याला हाताला धरून वर काढीत येत.
मग ते तर तिन्ही ते
हां आणि माझ्या पाहुणे रावळे सगळे बिळात जाऊन बसले. मग मागायचे ना, मग मागितले ना, बरं ते तर म्हणते ना काय तुम्ही आम्हाला मागितलेच नाही, मग आम्ही दिले असते. म्हणून आपल्याला मागून पाहिजे ना, देऊ नाही तर नाही देऊ.
काही करा काही रा,
बोरीचं झाड असलं ना त्याच्यावर माणूस आहे का दगड मारीतच.
काही करा काही रा बाई, आपल्याला तर काय पटाना. मग मग जाऊ द्या मरू द्या. मग असं म्हणता इकडं जाऊ, मग जाऊ ना तुमच्या मावशी तिकडं जाऊ पैसे मागायला, मग काय करणार तरी?
अरे
हं, इकडं बरं चाललं तर तुमचं आलं, मग तिकडं चाला ना तुमच्या मावशीच्या तिकडं चाला. मागच्या आठवड्यात तुम्ही म्हणले होते तुमच्या मामाकडून आणू म्हणून पैसे.
भावानं बहिणीनं पाहिलं ना अडचणी कशा आहे, म्हणजे बायको सुद्धा मा समजून घ्यायला तयार नाही आता.
अहो समजूनच घेऊ राहिले मी तुम्हाला.
असं कोणतं समजून घेऊ राहिली तू?
अहो
तो म्हणायचं ना चला आपण मी मागते पैसे, तू म्हण ना फक्त एकदा.
म्हणजे मी म्हणलं पाहिजे का?
मग
बरं चला मग मीच मागते पैसे, मग आता काय करणार आहे म्हणजे?
असं काय दोन तोंडावानी बोलायचं आणि काय त्याचा उपयोग आहे का काही?
मग आता तुमच्या मनासमाधानासाठी मागन बाई पैसे, मग आता काय करू मागन.
हां म्हणजे तुला माहिती आहे ते पैसे देणार नाही म्हणून.
मग आता काय माहिती ते असले तर देतील, नसले तर कसं काय देतील मग?
मग पण मागायचे काम आहे ना आपलं वालं.
बरं जाऊ मग काय आता जायचंच म्हणते तर तुम्ही मनातून निश्चयच केला का जायचं म्हणून?
हां आपलं काम आहे ना मागायचं. हा मग
जायचं 100% जायचंच.
जायचं पैसे मागायला. बरं बरं चला, जायचं तर जायचं.
नको भाऊ, तू इच्छा नसली तर मग जाऊ दे, मग काय आता.
नाही नाही जाऊ मग, जाऊ द्या, जाऊ द्या मग काय, मी मागते.
म्हणजे मग मी एक काम करतो आता, फक्त एक कटोरा घेतो आणि गावात बस स्टँडवर रेल्वे स्टेशनवर भीक मागतो, तेव्हा तुला समाधान वाटेल. पण तुझ्या पाहुण्या रावळ्याला हात जोडायचा नाही, तुझ्या पाहुण्या रावळ्याला मदत मागायची नाही, एवढंच तुझ्या डोक्यात आहे फक्त.
अहो नाही हो, आज कसं काय म्हणता तुम्ही?
मग काय दुसरं काय अर्थ होतो याच्यातून सांग ना मला.
नाही ना हो काहीच
दुसरा भावानं बहिणीनं दुसरा कोणता अर्थ आहे याच्यातून सांगा.
अहो
माया भावाला मागायची नाही, माया बहिणीला मागायची नाही, हां माया गणगोतात पैसे मागायचे नाही, तुमच्या मामाला मागा, तुमच्या मावशीला मागा. म्हणजे हे काय मग? म्हणजे बोलणं सुचत नाही, बोलणं सुचत नाही अशा टायमाला. दुसरा अर्थ काय निघतो काय याच्यातून?
अर्थ काहीच निघायचा प्रश्न नाही भावा बहिणीनं. मला कसं वाटतं यांचा मोठ्यापणा धरीत ते मग.
अरे धरीत मग मामा मावशा नाही धरीत का मामा मोठेपणा? मग त्यांच्याकडे कसं काय मागा म्हणतील, माया भावाकडे मागू नका आणि माया बहिणीकडे मागू नका, असं का मग?
अहो पण मग मग मला माहिती ना, आपलं अगोदरच काही करून ठेवले ना आपण हागर, ते म्हणते ना काय अगोदरच मिटलं नाही लगेच दुसरं पण करून ठेवायचं, म्हणून मला असं वाटत.
अरे पण अरे नवरा बायको म्हणजे गाडीचे दोन चाकं राहते, हां, आणि हे चाक कसं असं पंक्चर निघू राहिलं?
अहो हा ना मग बरोबर आहे ना मग. पंचर नाही ते गणपक्क आहे, पंचर नाही काय नाही आहे.
मग तू म्हणायला पाहिजे होतं ना, चला यायला आपण मस्त बाऱ्या मदत करेल सगळ्यांना, पाहू आपल्याला कोण मदत करीत, बरोबर आहे की नाही भावानं बहिणीनं?
हो
म्हणायला पाहिजे होतं. तो काय येऊन जाऊन निघत का नाही, नाही माझ्या भावाला मागू नका, माझ्या बहिणीला मागू नका. अरे नाही मागायचे का सांग आता, मागायचे का नाही मागायची?
मागायचे चला जो आपण मग कधी जायचंय?
आज संध्याकाळी जाणार आहे आपण.
हा का, बरं
जमलं तर आपल्या भावांपर्यंत जाऊ, हा व्हिडिओ पोहोचन, त्याच्या आधी आपण तिथं पोहोचलेलो राहू.
हां हां का.
संगमनेरला झोळ्याला टोलनाक्याजवळ, पुणे रोडला टोलनाका आहे का तिथं जवळ, तर तिथं आसपास कोणी असलं तर या आणि सत्य परिस्थिती जाणून घ्या. काय होतं बरेच जण नुसते असे येडेवाणी करतात. आणि मी लोणीतून जाणार आहे. काल एका ताईची कमेंट होती का लोणीतून येताना मला भेटून जा म्हणून, तर लोणीतूनच जाणार आहे. तेव्हा कोणी असलं तर भेटा आणि पहा आमचे हाल. बाकीच्या लोकांना काय वाटू राहिलं का हे खोटं आहे, नाटकं आहे, 101% खोटं आहे म्हणते लोकं म्हणते. बरं खोटं आहे ना भाऊ, तुम्ही व्हिडिओ पाहू नका.
अहो भावा बहिणीनं मग आम्हाला काय येड लागलं का?
एवढी हौस आली का मला माझी स्वतःची किंमत माझ्या हातानं कमी करून घ्यायची?
आम्हाला काय आम्हाला येड लागलं का बडबड करतो आम्ही असं, आम्ही याला त्याला पैसे मागवतो.
मग हां, मी आता 2-3 वर्षापासून यूट्यूबवर व्हिडिओ बनवतो, मी असे व्हिडिओ बनवले का कधी?
हं हं.
काही बोलताना जिभेला हाड तर ठेवा.
अहो आमच्या परिस्थितीच तशी आलेली आहे आता.
आमच्यावर वेळ आली म्हणून आम्ही बोलू राहिलो ना.
हां आता आम्हाला वायली काढून दिलंय अचानकच, मग असं राहतं ना ते. एक तर धड असं म्हणावं आता पैसे राहते धड यांच्या हातात यावर नव्हता. हां.
मग जाऊ द्या, तुम्हाला जसं वाटन तसं वाटू द्या आणि जसं वागायचं तसं वागा, आमचं काही म्हणणं नाही. पण आम्ही आज संगमनेरला झोळ्यात जाणार आहे मुक्कामी. मुक्कामी शिवाय तुम्ही कोणी तिथं आसपास असलं तर 100% या, बस, बाकी सगळी तुमची मर्जी.